परत एकदा सोलापूर कांदा मार्केटमध्ये चोरांचा प्रमाण वाढलेलं आहे. चोर सक्रिय झालेले आहेत. कांदा जसा बाजारभाव वाढतोय तसा चोरांचं प्रमाणही वाढतोय. दिवसेंदिवस सोलापूर मार्केटमध्ये चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यावर अ, जी कारवाई व्हायची होती ती झालेली नाही आहे. मागच्या टायमाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळजवळ चार ते पाच क्विंटल माल या अ, चोरांकडून पकडून दिलेला होता, तरी त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. पाहू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने हा चोर एका अ, बाईकडून अ, कांदा विकत घेतोय कुठल्याही पावती न घेता. शेतकऱ्यांना आपला कांदा पिकवायला सहा महिने लागतो आणि या चोरट्यांना कांदा चोरून नेण्यासाठी फक्त पाच मिनिट लागतंय. तर शेतकरी मित्रांनो, आपण एवढे काबाड कष्ट करून आपला कांदा मार्केटमध्ये आणतोय, रात्रभर जागतोय आणि या चोरट्यांनी आपला वेगळाच कार्यक्रम सुरू केलेला आहे. याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही आहे. वारंवार आपण या बाजार समितींना, आप कमिटीवाल्यांना दाखवून सुद्धा आपण याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. आज परत एकदा या अ, प्रकरण उघडकीस आलेलं आहे. ही चोरी कुठे ना कुठे थांबली पाहिजे, कारण की यामागे शेतकऱ्यांचा व व्यापाऱ्यांचा आणि परत आडत लोकांचा खूप नुकसान होतोय. ही चोरी थांबवण्यासाठी कमिटीवाल्यांना ठोस पावलं उचलावं लागेल. हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये कांदा चोर कांदा चोरी करून येताना सापडलेला आहे आणि अ, पैसे घेताना पण सापडलेला आहे. यावर ठोस कारवाई होणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा गोष्टी थांबल्या पाहिजे. तर भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.